सध्या सगळीकडं एकच चर्चा आहे, महानगरपालिका कुणाच्या ताब्यात जाणार? नगरमध्ये सुद्धा या निवडणुकीच्या रणसंग्रामाचा बिगुल वाजलाय, पण या रणांगणात एक मोठं समीकरण कोलमडताना दिसतंय. कारण महायुतीच्या नावाखाली एकत्र आलेले तीन मोठे पक्ष भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट आता एकमेकांवर संशय घेत आहेत. प्रश्न फक्त उमेदवारांचा नाही तर विश्वासाचा आहे. किंबहुना शहरात नेमकं कोण कुणाचं आहे हेच लोकांना समजेनासं झालंय. कोणी कोणासोबत रॅलीत दिसतंय पण बैठकीत अनुपस्थित असतंय. अजित पवार गट जोरात तयारी करत असताना भाजप आणि शिंदे गटामध्ये मात्र गप्पांचा स्फोट झालाय. नगरचं राजकारण हे नेहमीच गुंतागुंतीचं राहिलंय, पण यंदा या निवडणुकीत हे समीकरण अधिकच गुंतागुंतीचं झालंय आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहेत तीन नावं, SujayVikhe, SangramJagtap आणि EknathShinde. तर अखेर नगरमध्ये महायुती खरंच एकत्र आहे का, की ही फूटच पुढच्या मोठ्या राजकीय भूकंपाचं संकेत देतीये? याच राजकीय गणितावर आपण आजचं सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. नगरमध्ये महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष तयारीला लागलेत, पण महायुती म्हणजेच भाजप, अजित पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदे गट या तिन्ही पक्षांमध्ये आघाडीची सुसंवादाची कमतरता स्पष्ट दिसतीये. सुजय विखे पाटील, भाजपाचे माजी खासदार, यांनी नुकतंच एक वक्तव्य केलं ज्यानं सगळ्या राजकीय चर्चांना वेग आला. त्यांनी स्पष्ट सांगितलं, मी आणि SangramJagtap समन्वयानं काम करतो, पण शिंदे गटाशी आमचा संपर्क नाही. हे विधान केवळ एक वाक्य नव्हतं, तर ते महायुतीतल्या मतभेदाचं खुलं उदाहरण होतं. कारण याच नगरमध्ये गेल्या लोकसभा निवडणुकीत SujayVikhe यांचा पराभव झाला होता आणि त्याचवेळी राष्ट्रवादीचे SangramJagtap विजयी झाले होते. तर दोन्ही लढतीत शिवसेनेचा ठाकरे गट महाविकास आघाडीतून विरोधात सक्रिय होता, पण आता त्याच गटातील बहुसंख्य नगरसेवक शिंदे गटात गेलेत. म्हणजे जे पूर्वी विखे यांच्या विरोधात काम करत होते तेच आता त्यांच्या आघाडीत दिसतात. मग असा गोंधळ होणारच नाही का? शहरात विखे आणि जगताप यांचे एकत्र कार्यक्रम दिसतात, पण शिंदे गटातील प्रमुख चेहरे मात्र या कार्यक्रमांपासून दूर राहतात. एकनाथ शिंदेकडे गेलेले माजी ठाकरे गटाचे नगरसेवकही फारसे सक्रिय नाहीत. उलट भाजपामधील जुने निष्ठावंत कार्यकर्ते अजूनही शिंदे गटाकडे थोड्या संशयानंच पाहतात. यातूनच नगरमध्ये एक राजकीय विरोधाभास उभा राहिलाय. महायुती नावानं एकत्र, पण जमिनीवर फूट स्पष्ट. विखेंचा गट आणि शिंदे गट यांचं नातं ताणलेलं असतानाच अजित पवार गट मात्र स्वतःची तयारी जबरदस्त पद्धतीनं करतंय. SangramJagtap यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीच्या नगरमधील बैठकीत दोनशे पेक्षा जास्त इच्छुकांनी अर्ज भरले. संपत बारसकर आणि जगताप यांनी स्पष्ट केलं की या निवडणुकीत आम्ही स्वबळावर नव्हे तर महायुतीत राहूनच लढणार.
म्हणजे अजित पवार गटाने तर हात पुढे केलाय, पण दुसऱ्या बाजूने मिळणारा प्रतिसाद मात्र अस्पष्ट आहे. यावर अजून एक गंमत अशी आहे की राष्ट्रवादीच्या इच्छुकांना मुलाखती दरम्यान भाजप, दोन्ही शिवसेना आणि अगदी शरद पवार गटातील काही नेतेही हजर होते. ही केवळ उपस्थिती नव्हती, तर हे संकेत होते की आगामी निवडणुकीत काही मोठे भूकंप घडणार आहेत. म्हणजे नगरमध्ये केवळ महायुतीच नाही, तर संपूर्ण राज्याच्या राजकारणाचं एक मिनी मॉडेल तयार होतंय. याचवेळी अजित पवारांच्या नेतृत्वाखाली चार नोव्हेंबरला मुंबईत महत्वाची राज्यस्तरीय बैठक होणार आहे. ही बैठक नगरच्या या संभ्रमावर काही निर्णय घेऊ शकेल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नगरमधील सतरा प्रभागांमध्ये अर्ज स्वीकृत झालेत आणि त्यावरूनच उमेदवारांची निवड होणार आहे. पण हे उमेदवार महायुतीच्या नावाने उभे राहणार की वेगवेगळ्या झेंड्याखाली, हाच आता मोठा प्रश्न आहे. या सगळ्या चित्रात शिंदे गटाची अडचण सर्वात जास्त आहे, कारण जिल्ह्यातील त्यांच्या आमदारांकडे स्वतःचं मजबूत नेटवर्क असलं तरी नगर आणि श्रीरामपूरमध्ये त्यांचं स्थान अजून अस्पष्ट आहे. अमोल खताळ आणि विठ्ठलराव लंघे यांच्या मतदारसंघात विखे यांच्याशी चांगले संबंध आहेत, पण नगर शहरात शिंदे गटात गेलेले नगरसेवक हेच पूर्वी विखेंच्या विरोधात काम करणारे होते. मग अशा लोकांवर विश्वास ठेवून महायुती कशी बांधणार? राजकीय दृष्टीने बघितलं तर नगर ही केवळ स्थानिक निवडणूक नाही, ही महायुतीच्या अंतर्गत रचनेची कसोटी आहे. जर इथे महायुतीत फूट पडली तर त्याचे पडसाद राज्यभर उमटणार यात शंका नाही. कारण नगरच्या राजकारणात विखे पाटील घराणं आणि अजित पवार गट हे दोन्ही महत्त्वाचे राजकीय घराणे आहेत. त्यांच्यातला संघर्ष हा केवळ नगरपुरता नाही, तर तो सत्ता संतुलन ठरवू शकतो. किंबहुना महायुतीमध्ये सध्या एक वेगळाच खेळ सुरू आहे. भाजपचं लक्ष संपूर्ण राज्यातील महानगरपालिका जिंकण्यावर आहे, पण स्थानिक नेत्यांमधला मतभेद त्यांच्या रणनीतीला धक्का देऊ शकतो. अजित पवार गटाला सत्ता स्थैर्याचं आणि नगरसारख्या ठिकाणी पकड मजबूत करण्याचं प्रचंड दडपण आहे, पण शिंदे गटासाठी ही निवडणूक अस्तित्वाची परीक्षा आहे. कारण नगरसारख्या ठिकाणी शिंदे गटाचं स्थान अस्पष्ट राहिलं तर आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांना तोटा होऊ शकतो. राजकीय समीकरण बघितली तर विखेंचा भाजप गट आणि जगतापांचा राष्ट्रवादी गट एकमेकांशी ताळमेळ ठेवतायत, पण शिंदे गट या दोघांच्या मध्ये अडकलेला दिसतोय. भाजपाला वाटतं शिंदे गटाकडून अजूनही ठाकरे गटाच्या काळातील कटुतेचा वास येतोय आणि शिंदे गटाला वाटतं भाजप सर्व आणि शिंदे गटाला वाटतं भाजप सर्व निर्णय स्वतःच्या हातात घेतोय. हीच अंतर्गत फूट महायुतीच्या एकजुटीच्या प्रतिमेला तडा देतीये. एकंदरीतच नगरच्या रणांगणातले हे राजकीय चित्र म्हणजे एक उघडं रहस्य आहे. प्रत्येक पक्ष म्हणतो आम्ही एकत्र आहोत, पण प्रत्यक्षात एकत्र कोण हेच कोणाला ठाऊक नाही. अजित पवार गट जोमात आहे, विखे गट सावध आहे आणि शिंदे गट संभ्रमात आहे.
पण महत्त्वाचा प्रश्न अजूनही तसाच आहे, नगरमध्ये महायुती खरंच एकत्र येईल का, की या स्थानिक फुटी पुढच्या मोठ्या राजकीय भूकंपाचं कारण ठरतील? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.